राम राम मंडळी, मी कार्तिक आज गावाकडला माणूस इकडे आलो आहे helsinkiला. helsinki म्हणजे finland नावाचं एकच मस्त राष्ट्र आहे बाबा इकडे उत्तरेकडे, आणि त्याची राजधानी म्हणजे helsinki. आता helsinkiला आल्यावर आम्ही म्हटलं की काय पाहू बाबा इकडे, तर इकडे आम्ही पाहायला आलोय. याचं नाव हे चर्च आहे बाबा, हा याचं नाव आहे helsinkicathedral. आणि इकडे तुम्ही पाहाल बाई, जर दाखवा तिथे, त्याला म्हणतात helsinkiचा टाउन स्क्वेअर. हा इकडे टाउन स्क्वेअर होता पहिले, इथे चर्च बनवलं. हे या लोकांना इकडे सगळे येशू ख्रिस्ताचे आराधना करणारे ख्रिस्ताव लोक आहे, या लोकांना इकडे आंघोळ करायला आणि इकडे देवाची आराधना करायला यांनी एक सुंदर वाला पार्ट बनवलं. आता चर्चमध्ये काय मस्त दिसतं बघ इकडे. हे सगळे वेगवेगळ्या लोकांचे इथे पुतळे वगैरे लावले आहे. आणि मग यांनी म्हटलं की बाबा आम्हाला स्वातंत्र्य मिळाले रशियापासून, तर आपण इकडे ही त्यांची पार्लमेंटची बिल्डिंग आहे. तर हे आणि हे हे दोन ठिकाणी म्हणजे इकडे ते लोक कायदे बनवतात, कायदे बनवल्यावर दुपारी भूक लागली, जेवण झालं की इकडे येऊन आपल्या देवाला आराधना करायची. बघा काय मस्त आहे. हे इकडे माझ्यासोबत आमची पोरगी पण आलेली आहे, दाखव तिले, दाखव दाखव. हे स्पृहा आहे. आम्ही इकडे विचार केला की मस्त बा-, बर्फात खेळू, पण इथे झाला आपल्याला गरमागरमच जास्ती आहे. आपण जिथे जाऊ तिथे दोन डिग्री टेम्परेचर आहे. इकडे या आता इकडे थोडंसं. याला म्हणतात टाउन सेंटर. हा इथे युरोपमध्ये तुम्ही युरोप जो खंड आहे ना, युरोप खंड, त्यामध्ये सगळ्या शहरांमध्ये अशी तुम्हाला मध्ये अशी मोठी जागा असते, तिथे सगळे लोक येतात आणि वर्ल्ड कप वर्ल्ड कप ते जिंकले ना की तिथे हाय हॅलो हाय असं ओरडते. आणि पूर्ण वेळ म्हणजे इथे बर्फ वगैरे असते, तर त्यामुळे काय होते की लोकांना एकत्र यायला खूप आवडते, म्हणून त्याला इकडे ते बघा तिथे ट्राम आहे हिरवा पिवळा. हे एकच तिकीट घेतलं की त्या ट्राममध्ये तुम्ही पूर्ण, अं, शहराभर फिरू शकता. तर आम्ही एक तिकीट घेतलं बारा युरोला काल, चोवीस तास पूर्ण एकदम सपाटून वापर केला आम्ही ट्रामचा. ठीक आहे, आता आम्ही खालून तिकडून व्हिडिओ काढला, आता आपण वर आलोय. हे बघा याला म्हणतात helsinkicathedral. हे आमची पोरगी सुरू आहे इथे आलेल्या आहे. बाईक तिकडे बघा, इकडे वर चढून आल्यावर कैसे होते बघा, इकडे बघा अशी कशी होते. इकडे या, इकडे या, इकडे हे बघा बर्फ आहे. आम्ही बर्फ पाहायला आलो, पण इकडे दोन डिग्री टेम्परेचर झालेला आहे. आणि बाबाजी लोक, म्या माईक वाईक काही घेऊन नाही आलेलो आहे, कारण मला माहिती आहे माझ्या हृदयाचा आवाज सरळ तुमच्या हृदयाला जाते marathi माणसाला.